अशोक इरणकांनी फाडला दरोडांचा बुरखा, शहापूरच्या उमेदवारीवर भाजपाचा दावा. ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो की आमदारकी खासदारकी असो, कातडी बचाव भूमिका घेणाऱ्या दौलत दरोडांचा अशोक इरणकांनी चांगलाच बुरखा फाडला आहे. शहापूर विधानसभेच्या उमेदवारीची मागणी करत अशोक इरणकांनी दौलत दरोडांवर केलेले आरोप केवळ गंभीर नसून युतीत राहून माती करणारे दौलत दरोडा भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्या सोबतच नव्हते असा घरचा आहेर दिला आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात कपिल पाटलांना मिळालेली चव्वेचाळीस हजार मते फक्त भाजपाचीच आहेत असा इरणक यांनी केलेला दावा जरी थोडासा अतिशयोक्ती वाटत असला तरी शिवसेना शिंदे गट, कुणबी सेना, श्रमजीवी आणि इतर मित्रपक्षांनी कपिल पाटलांना दिलेली मते फुकट गेली असेच म्हणावं लागेल. भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेशाध्यक्ष तथा माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना दिलेल्या निवेदनात अशोक इरणक यांनी दौलत दरोडांना शहापूर विधानसभेत अनुकूल वातावरण नसून अजित पवार गटाकडे केवळ बारा हजार ते चौदा हजार इतकेच मतदार उरले आहेत असं म्हटलं आहे. लोकसभेत युतीधर्म न पाळणाऱ्या दौलत दरोडांनी भाजपाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला मदत न केल्याने आपले कार्यकर्तेही दौलत दरोडांचे काम करण्यास तयार नसल्याचे निर्वाणीचं मतही त्यांनी यात मांडलं आहे. युतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाने दरोडांनी लोकसभेला काम केले नाही असे म्हटले असेल तर आगामी विधानसभेत भाजपा दरोडांना पाणी पाजणार हे मात्र नक्की.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.